शेवगाव बस स्थानकाची दुर्दशा, कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी, आरोग्य धोक्यात, प्रशासनाचे दुर्लक्ष. शेवगाव शहरातील मध्यवर्ती बस स्थानक सध्या कचरामुक्त नव्हे तर कचऱ्याच्या ढिगाऱ्याने वेढलेलं आहे. या ठिकाणी उकिरड्यासारखी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे प्रवासी, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष. स्थानकावर साचलेला कचरा, दुर्गंधी आणि माशांचा उपद्रव यामुळे संतप्त नागरिक विचारत आहेत, बस स्थानक प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतंय का? आता नागरिकांनीच मागणी केली आहे, या गोंधळाची तातडीने दखल घ्यावी आणि बस स्थानक स्वच्छ करावं. प्रतिनिधी अयाज शेख, शेवगाव. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.